सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. सामूहिक प्रोत्साहन योजनेच्या लाभासाठी आवश्यक सुधारणा करून उद्योजकांना अनुदान द्यावं अशा सूचना उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिल्या. मुंबईमध्ये आयोजकांसोबत झालेल्या बैठकीत ते बोलत होते. सामूहिक प्रोत्साहन योजना दोन हजार तेरा आणि दोन हजार एकोणीस मधील बांधकाम परवाना असूनही उद्योजकांना अनुदान मिळालेलं नाही. या प्रश्नासंदर्भात उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात बैठक झाली. सामूहिक प्रोत्साहन योजनेअंतर्गत पात्र उद्योजकांना अनुदान मिळत नाही. या संदर्भातील अडचणी इचलकरंजीतील उद्योजकांनी प्रभावीपणे मांडल्या. चर्चेनंतर उद्योगमंत्री सामंत यांनी उद्योजकांना न्याय देणं गरजेचं आहे, त्यासाठी काही सुधारणा कराव्या लागत असतील तर त्यानुसार बदल करून उद्योजकांना अनुदान द्यावं अशा सूचना नामदार सामंत यांनी दिल्या. उद्योग विस्तार केलेल्या उद्योजकांना मशिनरीचं अनुदान आठ दिवसात देण्याचे निर्देश त्यांनी दिले. बैठकीला आमदार राहुल आवाडे, इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील, उपाध्यक्ष रफिक खानापुरे, प्रकाश मोरे, उद्योजक गजानन होगाडे, श्रीकांत टेके, खलील मैंदर्गी यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते.